नमस्कार मंडळी, naukri ऑनलाईन केंद्र यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, ठाणे महानगरपालिका यांच्यामध्ये गट क आणि ड संवर्गातील सरळ सेवेने रिक्त पदांच्या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आले आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला सतराशे प्लस जाईल तुम्हाला पदभरती असणार आहे. त्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे निवडून पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल नक्की दाबा. आजचा व्हिडिओ हा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेच्या मार्फत गट क व ड संवर्गातील सर्व सेवेने जी रिक्त पद आहेत यांच्या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला सतराशे त्र्याहत्तर जागी तुम्हाला पदभरती असणार आहे. यामध्ये म्हणजे तुम्हाला हा फॉर्म तुम्हाला बारा आठ दोन हजार पंचवीसपासून ते दोन नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. या सगळ्या डिटेल्स तुम्हाला Thane city dot G O dot in ह्या वेबसाईटवर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला जवळपास पासष्ट संवर्गातील गट क आणि ड संवर्गातील जी रिक्त पद असणार आहे. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला पहिली पोस्ट आहे सहाय्यक परवाना निरीक्षकसाठी दोन जागा असणार आहेत. लिपिक टंकलेखनसाठी मित्रांनो त्रेपन्न जागा, लेखालिपिकसाठी बत्तीस जागा असणार आहेत. कनिष्ठ अभियंता नागरिक एकसाठी चोवीस जागा, कनिष्ठ अभियंता यांत्रिकसाठी सोळा जागा, कनिष्ठ अभियंता विद्युतसाठी चार जागा, कनिष्ठ अभियंता दोनसाठी त्रेसष्ट जागा, प्रदूषण निरीक्षकसाठी त्रेसष्ट जागा, सहाय्यक अग्निशमन अधिकारीसाठी तेरा जागा, यंत्रचालकसाठी दोनशे सात जागा, फायरमॅनसाठी तीनशे एक्क्याऐंशी जागा, वाचा उपचार जिद्दशाळा एकसाठी एक जागा, मानसोपचार तज्ज्ञसाठी एक जागा, प्रसवशाळा जिद्दशाळासाठी तीन जागा, विशेष अस्थिव्यंगासाठी पाच जागा, स्वच्छता निरीक्षकसाठी पाच जागा, डायटिशियनसाठी दोन जागा, मेडिकल इंजिनियरसाठी तीन जागा, फिजिओथेरपिस्टसाठी दोन जागा, सायको क्लीनरसाठी तीन जागा, पब्लिक हेल्थ नर्ससाठी चार जागा, वैद्यकीय समावेशकासाठी सहा जागा, क्षयकिरणसाठी आठ जागा, ने नर्स मिडवाईफसाठी चारशे सत्तावन्न जागा, मेमोग्राफी टेक्निशियनसाठी दोन जागा, एंडोस्कॉपी टेक्निशियनसाठी दोन जागा, ॲडिओमेट्रिक टेक्निशियनसाठी एक जागा, क्लिनिक साहेबसाठी दोन जागा, सी टी स्कॅन एक जागा, अल्ट्रासोनोग्राफीसाठी दोन जागा, ई सी जी टेक्निशियनसाठी एकोणीस जागा, ब्लड बँक टेक्निशियनसाठी चार जागा, ब्लड बँक टेक्निशियनसाठी दहा जागा, स्पीच थेरपी एक जागा, प्रोटीन व ऑर्थोपेडिक टेक्निशियन एक जागा, ई सी जी टेक्निशियन एकच जागा, मेडिकल रेकॉर्ड कीपर एकच जागा, फिजिशियन एक जागा, क्युरेट ऑफ मेडिसिन तीन जागा, औषध निर्माण अधिकारी छत्तीस जागा, ॲक्युपंक्चर थेरपिस्ट दोन जागा, पॅरामेडिक टेक्निशियन एक जागा, ॲफी लॅब ते असिस्टंट एक जागा, डेप्युटेशन लॅबोरेटरी एक जागा, लायब्ररी असिस्टंट एकच जागा, आर्किटेक्टसाठी एक जागा, सहाय्यक ग्रंथपाल एक जागा, सहाय्यक क्षेत्रतज्ञ आठ जागा, मल्टीपर्पज वर्करसाठी तेहतीस जागा, सायंटिस्टसाठी स्टॅटिस्टिशियनसाठी एक जागा, ऑडिओ व्हिजन टेक्निशियनसाठी दोन जागा, सहाय्यक प्रयोगशाळा तंत्रज्ञ तीन जागा, मेडिकल रेकॉर्ड कीपर तीन जागा, प्रसारकसाठी एकशे सतरा जागा, ज्युनियर टेक्निशियनसाठी साठ जागा, लेप्रेसी असिस्टंट एक जागी तुम्हाला पदभरती असणार आहे. पुढचा तो अठ्ठावन्न नंबर पोस्ट क्षेत्ररक्षक सहाय्यक, यासाठी मित्रांनो पंचवीस जागा असणार आहेत. वॉर्ड बॉयसाठी सदतीस जागा असणार आहेत. दवाखाना आयासाठी स अठ्ठेचाळीस जागा, लॅबोरेटरी अटेंडंटसाठी दोन जागा असणार आहेत. पोस्टमार्टम अटेंडंटसाठी चार जागा, मोर्चरी अटेंडंटसाठी सहा जागा, अटेंडंटसाठी अठ्ठावीस जागा आणि न्हावी बार्बरसाठी दोन जागा, अशा सतराशे त्र्याहत्तर जागी तुम्हाला जी सरळ सेवेने रिक्त पदांची जाहिरात असणार आहे. यासाठी वेतन असणार आहे एस पाचमध्ये असल्यास अठरा हजार ते प छप्पन्न नऊशे दरम्यान, एस एकमध्ये पंधरा ते सत्तेचाळीस सहाशे दरम्यान किंवा एस आठ, एस सहा, एस दहा, एस तेरा अशा वेगवेगळ्या ज्या पे स्केल असतात त्यानुसार तुम्हाला पेमेंट असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला हा फॉर्म बारा ऑगस्टपासून ते दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. एक्झामचे सात दिवस आधी तुम्हाला हॉल तिकीट्स येणार आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला फी असणार आहे ओपनची फी एक हजार रुपये फी आणि कास्टची फी नऊशे रुपये फी असणार आहे. ही फी मित्रांनो तुम्हाला नॉन रिफंडेबल फी असणार आहे. मित्रांनो याची तुम्हाला ह्या जागा असणार आहे त्यामध्ये अनुसूचित जातीसाठी जमाती, विजा अ, बज ब, बज क, बज ड, विमप्र, इमाव, S B C, E W S आणि ओपनचं आरक्षण असणार आहे. त्याचबरोबर सर्वसाधारण, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, महिला, अंशकालीन पदवीधर, खेळाडू, अनाथ आणि दिव्यांग असंच तुम्हाला आरक्षण असणार. त्यामध्ये तुम्हाला काही पदासाठी डिग्री, काही पदासाठी टायपिंग, काही पदासाठी डिप्लोमा, काही पदासाठी वेगवेगळ्या स्वरूपाचे जे कोर्सेस असतात त्यानुसार तुम्हाला जे एज्युकेशन लागणार. त्यामध्ये काही नाही ठिकाणी जर बघितलं की अग्निशमनचे जे कोर्स असतात ते सुद्धा अग्निशमनचे कोर्स लागणार आहे. यामध्ये म्हणतात तुम्हाला वयोमर्यादा असणार मिळते. वयोमर्यादा दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ओपन अठरा ते अडतीस वर्ष असणारा, कास्टमध्ये असला तर त्याच्यावर तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला Thane city dot G O dot in ह्या वेबसाईटवर तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. फॉर्म कसा भरला जातो याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तो व्हिडिओ नक्की एकदा पहा. यामध्ये दिव्यांगाचं आरक्षण आहे मित्रांनो. दिव्यांगाचं आरक्षणमध्ये मित्रांनो तुम्हाला जर जे पदनाम आहे त्या पदनामानुसार तुम्हाला जे पदनाम आहेत वेगवेगळ्या जे पदनाम असतात त्यानुसार तुम्हाला जे दिव्यांग कॅटेगरी असते त्यानुसार जागा आणि आरक्षणसुद्धा असणार आहे. यासाठी चौदा जे वर्ग असतात त्यानुसार तुम्हाला दिव्यांगासाठी जागा असणार आहे. हा फॉर्म तुम्हाला Thane city dot G O dot in या वेबसाईटवर तुम्हाला फॉर्म भरायचे आहेत. फॉर्म भरायची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाणार आहे. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला प्रॉपर प्रोफाईल अपडेट करायचे आहेत, फोटो सहीसुद्धा अपलोड करायचे आहेत. त्याचबरोबर जे राहिलेले डॉक्युमेंट्स असतात म्हणजे या ठिकाणी तुम्हाला हा फॉर्म टी सी एसद्वारे आहे त्यामुळे संपूर्ण डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. पेमेंट मिळतो तुम्हाला क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड किंवा यू पी आयद्वारे तुम्हाला पेमेंटसुद्धा करायचं आहे. यामध्ये परीक्षा असणार मित्रांनो तुम्हाला परीक्षा या ठिकाणी तुम्हाला बहुपर्यायी प्रश्न असणार आहेत. त्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य, बौद्धिक चाचणी असणार आहेत. दोनशे मार्काचे असणार आहेत आणि शंभर प्रश्न असणार आहेत. एक दोन तास वेळ असणार आहेत. त्यामध्ये किमान तुम्हाला पंचेचाळीस टक्के गुण मिळवायचे आहेत. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला अग्निशमन सेवक चालक ह्यासाठी मित्रांनो स्वतंत्र तुम्हाला या ठिकाणी मैदान चाचणीसुद्धा असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला ठिकाणी तीन एक्झाम सेंटर असणार आहेत. त्या तीन एक्झाम सेंटर्सपैकी एक एक्झाम सेंटर्स तुम्हाला ठिकाणी मिळणार आहे. ओके, तर तुम्ही तुम्हाला ठाणे महानगरपालिकेमध्ये जाहिरात प्रसिद्ध करण्यात आले. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.